नरसोबाच्या वाडीत त्या दिवशी असं काय घडलं की शांत हो श्री गुरुदत्ता ही करुणात्रिपदी लिहावी लागली? यामागे खूप मोठं रहस्य दडलं आहे. ती का लिहिली, कोणी लिहिली, चला आपण जाणून घेऊया. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तो काळ होता महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र नरसोबाच्या वाडी येथे. दत्त महाराजांची पालखी मोठ्या भक्तिभावाने प्रदक्षिणा घालत होती. ढोल ताशांचा नाद, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर आणि भक्तांच्या डोळ्यात अपार श्रद्धा. पण अचानक क्षणातच सगळं बदललं. पालखी चालू असतानाच दत्त महाराजांची मूर्ती पालखीतून खाली पडली. क्षणभर सर्वत्र स्तब्धता पसरली. लोक घाबरले, पुजारी गोंधळले, कोणालाच काही कळेना. मूर्ती खाली पडणं ही सामान्य घटना नव्हती. सर्वांच्या मनात एकच विचार आला, महाराज आपल्यावर रागावले आहेत. तेथील पंडित, पुजारी आणि वाडीतले ज्येष्ठ लोक एकत्र जमले. काय करावं? महाराजांचा कोप कसा शांत करावा? तेव्हा सर्वांनी एकमताने निर्णय घेतला, आपण टेंबे स्वामींकडे जाऊया. सर्व भक्त टेंबे स्वामींकडे गेले. तेव्हा टेंबे स्वामी गाढ ध्यानात बसले होते. सर्वजण शांतपणे त्यांच्यासमोर बसले. कोणीही काही बोललं नाही. आणि तेवढ्यात टेंबे स्वामी डोळे उघडतात. ते म्हणतात, मला माहीत आहे तुम्ही का आला आहात. सगळे चकित झाले, कारण कोणीही काहीच सांगितलं नव्हतं. टेंबे स्वामी पुढे म्हणाले, महाराज मला आधीच दृष्टांतात सांगून गेले होते की नरसोबाच्या वाडीत काही अघटित घडणार आहे. टेंबेस्वामी म्हणाले, तिथे आता पवित्रता राहिलेली नाही. कोणीही येतो, कुठूनही येतो, महाराजांच्या पादुकांना स्पर्श करतो. तिथे शुद्धता अजिबात राहिलेली नाही. त्याचा आचार विचार कसा आहे हे कोणी पाहत नाही. याच कारणाने दत्त महाराज रौद्र भाव प्रकट झालेले आहेत. तेव्हा टेंबेस्वामी म्हणाले, महाराज कितीही रुद्र रूप धारण केला असेल तर ते आपल्या भक्तांसाठी सदैव धावून येतात. महाराजांना शांत करण्यासाठी मी एक करुणात्रिपदी लिहून देतो. ती आरतीच्या वेळी दररोज गायली पाहिजे. आणि त्याच क्षणी टेंबेस्वामींनी लिहिली, शांत हो श्री गुरुदत्ता. ही केवळ आरती नव्हती, ती होती महाराजांना शांत करण्याची करुण विनंती. आजही चालू असलेली परंपरा. तेव्हापासून आजही नरसोबाच्या वाडीमध्ये आरती सुरू असताना तिसऱ्या क्रमांकाची आरती शांत हो श्री गुरुदत्ता ही दररोज गायली जाते. ही आरती आपल्याला सांगते, भक्तीबरोबर शुद्ध आचार हवा. ही आरती केवळ शब्दांची रचना नाही, ती आहे दत्तभक्तांची महाराजांसमोर केलेली करुण आणि पश्चातापाची प्रार्थना.